चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व भा जयंतीच्या निमित्तानं सर्व भारतीयांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम करतो आणि पुन्हा एकदा सर्व भारतीयांना, जगातील सर्व मानवांना मंगलमय शुभेच्छा व्यक्त करतो. कारण चक्रवर्ती सम्राट अशोक यांची आज जयंती, सरकार ती जयंती साजरी नाही करू इच्छित, कारण सरकार सम्राट अशोकाची जयंती साजरी झाली तर या देशातील लोकांना आम्ही बौद्ध आहोत, भारत हा बुद्धांचा आहे, भारत हा प्रबुद्ध भारत आहोत याची जाणीव होईल. खरं तर सम्राट अशोकांचा संसदेसमोर भारतामध्ये सगळ्यात मोठा आणि उंच पुतळा संसदेसमोर असायला हवा. सम्राट अशोकाचा उंच सगळ्यात उंच पुतळा सरकारनं संसदेसमोर उभा करायला पाहिजे होता, कारण ही खरी सम्राट अशोकाचा भा प्रबुद्ध भारत ही खरी भारताची ओळख आहे. सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत ही सर्व भारतीयांचं ध्येय असलं पाहिजे. सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत हा लोकाभिमुख भारत होता. भारत बौद्धमय होता, सारा भारत प्रबुद्ध भारत होता, भारत हा महासत्ता होता. या देशातील जनता सुखी समृद्ध होती, वैभवशाली भारत होता, सोन्याचा धूर निघत होता असं जे आपण म्हणतो ना, ते सम्राट अशोकांच्या काळातला तो इतिहास आहे. सम्राट अशोकाच्या काळातील इथली जनता सुखी समृद्ध होती. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता आणि जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत हा सम्राट अशोकाच्या काळामध्ये अस्तित्वात होता. सम्राट अशोकाचा भारत हा प्र महासत्ता भारत होता, प्रजासत्ताक भारत होता. या देशातील जनता सुखी समृद्ध होती, वैभवशाली भारत होता. आणि म्हणून सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत हे सर्व भारतीयांचं ध्येय असलं पाहिजे. सम्राट अशोकाच्या प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हे खरं राष्ट्रीय कार्य आहे. चार्ल्स एलन नावाच्या एका विदेशी शास्त्रज्ञानं, लेखकानं, साहित्यिकानं Ashoka the search for India's last emperor नावाचं पुस्तक ग्रंथ लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की सम्राट अशोक हे भारताचा संस्थापक आहे. बघा, सम सम्राट अशोक हे भारताचे संस्थापक होता होते. सम्राट अशोक हे भारताचा संस्थापक राजा होता, राजा आहे, राजा होता. सम्राट अशोक भारताचे संस्थापक होते. प्रबुद्ध भारताचे खऱ्या अर्थाने निर्माते आणि शिल्पकार हे सम्राट अशोक होते. खरं तर सम्राट अशोकांना भारताचे पिताहम पितामह पितामह म्हणले तर वावगे ठरू नये. सम्राट अशोक भारताचे पितामह होते असं त्या पुस्तकात नमूद केलेलं आहे. सम्राट अशोकाचं महत्त्व विदेशातल्या विचारवंतांना साहित्यिकाला कळलं. आम्ही राष्ट्रपिता म्हणतो, पण खऱ्या अर्थानं भारताच्या राष्ट्रपिता, प्रबुद्ध भारताचे राष्ट्रपिता हे खरे सम्राट अशोक होते. राष्ट्र नावाची संकल्पना आणि ती रुज निर्मिती, राष्ट्र नावाची संकल्पना आणि ते कार्य आणि त्याची निर्मिती हे सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालेलं आहे. लोककल्याणकारी राज्याची संकल्पना आणि ते राज्याचे अस्तित्व, राज्याची निर्मिती सुद्धा सम्राट चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळामध्ये झालेलं आहे. धर्मानं राष्ट्र निर्माण होत नाही. धर्मामुळं कोणतंही राष्ट्र आणि कोणताही समाज निर्माण होत नाही. धर्मामुळं राष्ट्र निर्माण कधीच उभा राहू शकत नाही, परंतु धम्माशिवाय राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही हेही तितकंच खरं. धर्मानं राष्ट्र कोणताही रा कोणतंही राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही, परंतु धम्माशिवाय धम्माशिवाय बौद्ध धम्माशिवाय राष्ट्राची निर्मितीच होऊ शकत नाही हे सत्य आहे. म्हणून धम्माच्या आधारावरच प्रबुद्ध भारताच्या लोकतंत्र राष्ट्रवादाची निर्मिती होऊ शकते आणि धम्माच्या आधारावर लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत हा सम्राट अशोकाच्या काळामध्ये अस्तित्वात होता. लोककल्याणकारी राज्याची निर्मिती, लोककल्याणकारी लोकशाही, संवि भारताच्या संविधानानुसार लोकशाही यशस्वी करायचं असेल तर सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण होणं गरजेचं आहे. लोकशाही लोकाभिमुख ही सम्राट अशोकाच्या काळामध्ये होते. लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी झाल्याचा कालखंड म्हणजे सम्राट अशोकाचा कालखंड होय. जगाला युद्ध नको बुद्ध हवा हा संदेश सुद्धा सम्राट अशोकाच्या काळामध्येच दिला गेला. हा संदेश आणि हा विचार सुद्धा सम्राट अशोकाच्या काळामध्ये अस्तित्वात होता. जगाला आज युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे. युद्ध नको बुद्ध हवा हे तत्वज्ञान, हा संदेश हा संदेश सुद्धा सम्राट अशोकाच्याच काळातला आदर्श आहे. खरं तर युद्धानं युद्धानं जग जिंकता येत नाही, युद्धानं कोणतीही गोष्ट जिंकता येत नाही, त्याच्यावर विजय प्राप्त करता येतो. युद्धानं विजय प्राप्त करता येतो पण समोरच्याला जिंकता येत नाही. आणि माणसाला आणि माणसाच्या जगाला जिंकायचं असेल तर बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही. बुद्धानं माणसावरती माणसाला जिंकता येतं, आपलंसं करता येतं. आणि बो युद्धामध्ये म्हणून या युद्धामध्ये माणसं मरतात, युद्धात माणसं मरतात हे एवढं भयानक नाही, याच्यापेक्षा युद्धात माणसं माणसाला मारतात हे सगळ्यात मोठं भयानक आहे, लक्षात घ्या. म्हणून या जगाला, या देशाला, या जगाला युद्धाची गरज नसून बुद्धाची गरज आहे. हा संदेश सांगणारा विचार म्हणजे सम्राट अशोकांचा अशोकांचा विचार आहे, अशोकांचं कार्य आहे. सम्राट अशोकाच्या जयंतीच्या निमित्तानं भारतानं आणि जगानं काय घ्यायचं आहे तर या जैशा देशाला, जगाला युद्धाची नाही बुद्धाची गरज आहे. बुद्धच ज जगाला वाचवू शकतो, तारू शकतो. बुद्धच जगातील माणसाला सुखी, समृद्ध आणि वैभव, शांती, समाधान, क्रांती आणि परिवर्तनाची निर्मिती करू शकतो. आणि म्हणून या निमित्तानं, या जयंतीच्या निमित्तानं हा विचार घेणं गरजेचं आहे, गरजेचं आहे. आणि आज सारं जग बुद्धाकडं आशावाद पा आशावादानं पाहताय. बुद्ध आणि धम्म हा जगातील माणसाचा एकमेव आणि शेवटचा आशावाद राहिलेला आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक हे धार्मिक सहिष्णुताचं उत्तम प्रतीक होतं. सर्व जाती धर्मातील लोकांवर माणुसकीचं नातं निर्माण करून माणुसकीच्या जिव्हाळ्याचं प्रेम करणं याची शिकवण सम्राट अशोकाच्या काळामध्ये दिली गेली. सम्राट अशोक अहिंसेचं प्रतीक होते. मूल्य आणि विचार सम्राट अशोकाच्या काळामध्ये या देशामध्ये रुजले गेले. सम्राट अशोकाच्या काळामध्ये झाडे लावा, रुग्णालय, रस्त्याच्या कडेला झाडे लावणे आणि त्या रस्त्याच्या कडे कोणतं गाव किती अंतरावर आहे ते किलोमीटर दर्शवण्याचं आज जे आपण रस्त्यावरच्या हायवेला जे किलोमीटर दाखवतो, पाटी असते सरशासनाची. हा जो ह्या जो आदर्श आहे हे सु सम्राट अशोकाच्या काळात होतं. सम्राट अशोकाने स्वतःची मुलं संघमित्रा आणि महेंद्र यांनी आपला बौद्ध धम्म बौद्ध धम्माचा प्रसार विदेशामध्ये करण्याकरता बौद्ध धम्माला स्वतःची मुलं दान देणारा जगातला एकमेव राजा म्हणजे सम्राट अशोक, चक्रवर्ती सम्राट अशोक अवय. बौद्ध धम्म प्रबुद्ध भारत. कलिंगच्या युद्धामध्ये मा सम्राट अशोकानं जो विजय, जो हिंसा जर जवळजवळ लाखो लोक मारली गेली, यातून परिवर्तन झालं, मन बदललं गेलं आणि सम्राट अशोकाला कळलं आता बुद्धाच्या शिवाय माणसाला माणसाच्या जीवनाला अर्थ नाही. बुद्धाशिवाय मानवी जीवन शांती, सुखी आणि कल्याणकारक होणार नाही. म्हणून बौद्ध धम्मा काही बौद्ध धम्माकडं ब सम्राट अशोक वळले गेले आणि आपला राज्य, आपलं तत्वज्ञान, बौद्ध धम्माचा स्वीकार करून सम्राट अशोकाने आपलं देश हा भारत बौद्धमय केला, हा भारत प्रबुद्ध भारत केला. आणि म्हणून प्रबुद्ध भारत हे सर्व भारतीयांचं स्वप्न आणि ध्येय असलं पाहिजे. सम्राट अशोकांच्या काळामध्ये भारत हा महासत्ता होता. सम्राट अशोकाच्या काळात भारत महासत्ता होता. आज आपल्याला आज आर्थिकदृष्ट्या पारतंत्र्यात आहे भारत. भारतातील महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या देशातील एखादी सामान्यातील सामान्य वस्तूची किंमत ठरवण्याचा अधिकार भारत सरकारला नाही. जागतिक व्यापारी संघटनाने नाणेनिधी ती ठरवतं. आम्ही आर्थिकदृष्ट्या परावलंबी आहोत, आर्थिकदृष्ट्या आम्ही गुलाम आणि पारतंत्र्यात आहोत. दुर्दैव ह्या भारताचं. पण सम्राट अशोकाच्या काळामध्ये जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये चा तीस ते चाळीस टक्के वाटा हा भारताचा होता. भारत हा महासत्ता भारत होता. सम्राट अशोकाच्या काळातील प्रबुद्ध भारत हा महासत्ता भारत होता. म्हणून या देशाला महासत्ता बनवायचा असेल तर सम्राट अशोकाच्या काळातला प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हाच त्याच्यावरती उपाय आहे. प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण हे राष्ट्रीय कार्य आहे. बौद्ध भारताचं पुनर्निर्माण ही आमच्या स्वातंत्र्याची चळवळ आहे. हो, ही ही धार्मिक बौद्ध धर्माचा स्वीकार धर्मांतर नाही, ही धार्मिकतेचा विषय नाही. बौद्ध धर्माचा स्वीकार करून त्या त्या निमित्त त्या दृष्टीनं कार्य करणं, प्रबुद्ध भारताच्या निर्मितीसाठी कार्य करणं म्हणजे या देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ चालवणं हे आहे आहे. सम्राट अशोकाचा भारत उभा करणं म्हणजे या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून देणं होय. सम्राट अशोकाच्या राज्याची व्याप्ती प्रचंड होती. भारत हा प्रचंड मोठा खंडप्राय भारत होता. भारत, पाकिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश, उझबेकिस्तान, काझिस्तान कितीतरी प्रदेशावर सम्राट अशोकाचं राज्य होतं. हा देशातील जो हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन समाज आहे तो सम्राट अशोक या चक्रवर्ती सम्राट अशोक या राजाच्या बौद्ध बौद्ध धम्मी प्रजा होई.
या देशातील स्वतःला जो हिंदू म्हणून घेणारा जो बहुजन समाज आहे आहे तो सम्राट अशोकाची प्रजा आहे. सम्राट अशोकाची बौद्ध धम्मी प्रजा आहे. त्याने आता स्वतःला बौद्ध म्हणून विकसित करावं. आपण सम्राट अशोकाचे राजे, सम्राट अशोकाच्या प्रजे, राज्याच्या प्रजे प्रजा आहोत, जनता आहोत. आणि सम्राट अशोकाचा भारत हा पुन्हा उभा राहिल्याशिवाय या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं म्हणणं चुकीचं आहे. या देश स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, धर्मनिरपेक्षता, जात विरहित लोकतंत्र, राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत आणि भारताच्या संविधानानुसार लोकशाहीचं जीवनमूल्य यशस्वी करायचं असेल तर चला आपल्या बुद्धाच्या घरी सम्राट अशोकाचा प्रबुद्ध भारत पुन्हा निर्माण करूया. आणि हेच खरं राष्ट्रीय कार्य आहे. तेव्हाच भारत हा महासत्ता बनेल. राष्ट्र नावाची जी संकल्पना आहे ही सम्राट अशोकाच्याच काळामधली. राष्ट्र नावाची संकल्पना आणि राष्ट्र निर्माण करण्याची प्रक्रिया ही चक्रवर्ती सम्राट अशोकाच्या काळामध्येच स्थापना झाली, निर्मिती झाली. आणि म्हणूनच भारताच्या राष्ट्रीय ध्वजा तिरंगा ध्वज, तिरंगा ध्वज नाही, चौरंगी ध्वज आहे. त्या तिरंग याच्या ध्वजामध्ये निळ्या चक निळ्या रंगाचं अशोक चक्र आहे. हे राष्ट्राचं प्रतीक आहे. त्याच प पद्धतीनं चार सिंहा सिंहाचं जे राष्ट्रीय चिन्ह आहे ते चिन्ह हे संपूर्ण जगाला आणि भारताला, संपूर्ण जगाला मानवतेचं, समृद्धीचं, क्रांतीचं, परिवर्तनाचा संदेश देणारं ते चिन्ह आहे. आणि म्हणूनच सम्राट अशोक अशोकांचा भारत, सम्राट अशोकातील प्रबुद्ध भारत हे आमचं स्वप्न असायला पाहिजे. अशोकाचा प्रबुद्ध भारत निर्माण करणं हे हेच हेच सम्राट अशोकांना, चक्रवर्ती सम्राट अशोकांना विनम्र अभिवादन आणि कोटी कोटी प्रणाम असेल.